आहात आपल्या हक्काच चॅनल आपली बातमी आपलं चॅनल वन भारत कल्याण डोंबिवली स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत कल्याण रेल्वे स्टेशन आणि एस टी स्टँड परिसरातील सॅटिस प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर चालू आहे त्यामुळे वाहतूक सुरळीत राहावी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे कल्याण पश्चिम येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते कल्याण रेल्वे स्थानक आणि एसटी स्टँड दरम्यान सर्व प्रकारची अवजड वाहने आणि सरकारी तसेच खाजगी बसेस यांना प्रवेश बंद करण्यात आली आहे हे निर्बंध तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आले स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत हे निर्बंध कायम राहतील पोलीस वाहने रुग्णवाहिका फायर ब्रिगेड आणि अत्यावश्यक सेवांना यातून सूट दिली जाईल महात्मा फुले चौकातून कल्याण स्टेशनकडे येणाऱ्या वाहनांना सुभाष चौकात प्रवेश बंदी करण्यात आली असून ही सुभाष चौक प्रेम मोटर सर्कल आधारवाडी दुर्गाडी गोविंदवाडी पत्रिपुल मार्गे गुरुदेव हॉटेल कडून एसटी डेपोत आणि याच मार्गे पुन्हा मार्गस्थ केली जाणार असल्याची माहिती विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी दिली आहे कल्याण डोंबोली महानगरपालिकेतर्फे कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम येथे स्मार्ट सिटी अंतर्गत मोठ्या प्रमाणात काम चालू आहेत त्या अंतर्गत पिलर उभे झालेले आहेत परंतु त्यांच्यावर आडवे गर्ड टाकणे बाकी आहे आणि आता पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर ते काम त्यांना संपवायचं आहे पूर्ण त्रास न्यायचं आहे त्यामुळे आर, त्यांनी केलेल्या तक्र अर्जाप्रमाणे आणि नोटिफिकेशन काढून वाहतुकीमध्ये थोडा फेरबदल करण्यात आलेला आहे कल्याण स्टेशनकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या बसेस अवजड वाहनं यांना बाईच्या पुतळा येथून प्रेम ॲटो आधारवाडी सर्कल नंतर दुर्गाडी पत्रीपूल होुमोडी बायपास मार्गे गुरुदेव हॉटेलकडनं स्टेशनमध्ये एंट्री करतील बस स्टँडवर जातील आणि स्टँडवर प्रवास घेऊन त्याच मार्गे परत रिटर्न जातील अशा प्रकारे फेरबदल करण्यात आलेला आहे आणि तसेच याबाबत आम्ही नोटिफिकेशन काढलेलं आहे नोटिफिकेशन्स आणि वाहतुकी वळवण्याबद्दलचे बोट्स आम्ही चार दिवस अगोदरच लावलेले होते जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती होईल की आता या तारखेपासून वाहतूक वाढवणार आहेत याबद्दल तसेच आम्ही सर्व सोशल मीडियावर सर्व प्रकारच्या याच्यावर आम्ही ते लोकांना आवाहन करण्यात आलेले आहे किती आता त्यांचं काम मला त्यांना मी जे विचारलं की हे काम किती दिवसात होऊ शकतं तर त्यांचं म्हणणं आलं की एक ते दीड महिना या कामाला लागू शकतो असं त्यांचं म्हणणं कारण मोठं काम आहे पूर्ण स्टेशनला स्टील गार्डर बसवायचं आहे त्यांना त्यामुळे एक दीड महिना या कामाला लागणार आहे तरी नागरिकांना जाहीर आवाहन आहे की पोलिसांना सहकार्य करावं व पर्याय मार्गाचा वापर करावा धन्यवाद